मागच्या आठवड्यामध्ये फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या एका महिला डॉक्टरने तिथल्याच एका लॉजवर जाऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. ही जी महिला डॉक्टर होती ती बीड जिल्ह्यातलीच होती आणि तिनं तिच्या हातावरती जी सुसाईड नोट लिहिली होती त्यामध्ये एक पोलीस अधिकारी आणि एक तिथला नागरिक जो जी तिच्या ज्यांच्या घरी राहायची तिथल्या त्या घरमालकाचा मुलगा, या दोघांची नावं समोर होती. पण त्यानंतर तिनं तिच्या संदर्भानं जे मागच्या सहा महिन्यामध्ये विविध ठिकाणी चौकशा सुरू होत्या किंवा तिनं जे पद्धतीनं तिनं तिच्या कार्यालयामध्ये जे चौकशी अहवाल पाठवले होते ते कागदपत्र बाहेर आले आणि त्या कागदपत्रांमध्ये एक खासदार, त्यांचे दोन पे, याशिवाय तिथले senior P S I P I Mahadik असतील किंवा जायपत्रे किंवा पाटील या पोलीस अधिकाऱ्यांची नावं होती. याशिवाय तिथल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचं देखील डॉक्टर अनु धुमाळांचं नाव होतं. आणि या संदर्भामध्ये जी नवीन दिवसेंदिवस ज्या गोष्टी बाहेर आल्या, सुषमा अंधारेंनी या संदर्भात वेगवेगळ्या वेगवेगळी प्रकरणं बाहेर काढली. त्या सो त्याआधी एक तिथले जे स्वराज्य कारखान्यावर संबंधित असलेले जे मुकदम होते ते बेरगळ नावाचे, त्यांचंही एक प्रकरण बाहेर आलं आणि त्यांना स्वराज कारखान्याच्या संदर्भात तिथं कशा पद्धतीनं डांबून ठेवण्यात आलं होतं, त्यांना कशा पद्धतीनं मारहाण झाली, याशिवाय त्यांना फिट फिट सर्टिफिकेट देण्यासाठी या डॉक्टर महिला महिलेवर कशा प्रकारचा दबाव होता, हे सगळं चालू असताना नवीन एक प्रकरण सध्या चर्चेत येत आहे. ते म्हणजे मराठवाड्यातला एक प्रसिद्ध असलेला उद्योग समूह कुटे ग्रुप्स आणि त्या संदर्भात असलेली ज्ञानराधा मल्टीस्टेट याचे जे दोन्ही संचालक आहेत अर्चना कुटे आणि सुरेश कुटे, हे सध्या दोघेही बीडच्या कारागृहामध्ये जेलमध्ये आहेत. कारण की या ज्या ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये ज्या ठेवीदारांनी आपल्या ठेवी ठेव ठेवल्या होत्या तर त्या ठेवी त्या ज्ञानराधा मल्टीस्टेटला देणं शक्य झालं नसल्यामुळे त्यां या दोन्ही संचालकांविरोधात सध्या कारवाई सुरू आहे. पण फलटण प्रकरण आणि या कुटे ग्रुपचा ज्ञानराधा मल्टीस्टेटचा काय संबंध आहे, हा विषय का चर्चेत येतोय? कारण याच्या मागचं जे आहे ते इथले जे हे कुटे ग्रुप्स जो होता, कुटे ग्रु ग्रुप्सनं फलटणमध्ये त्यांनी एक प्लांट घेतला होता आणि जो प्लांट माढाचे माजी खासदार Ranjeetsinha Naik-Nimbalkar यांचा हो यांचा सं होता. या संदर्भातली जी काही गोष्ट आहे की ज्ञानराधा मल्टीस्टेट बुडवण्यामध्ये या रणजित नाईक निंबाळकर यांचा देखील हात असल्याचं आता समोर येते, बोलल्या बोलले जाते. आणि नेमकं ही काय घटना होती या संदर्भातल्या या संदर्भात या व्हिडिओत आपण माहिती घेणार आहोत. याआधी मी तुम्हाला सांगतो की हा मराठवाड्यातला एक प्रसिद्ध उद्योग समूह होता कुटे ग्रुप्स, ज्यानं की खूप मोठ्या प्रमाणात आपली एक ब्रँड तयार केला ब्रँड केला होता आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपले उद्योग सुरू केले होते, ज्याच्यामध्ये जवळपास त्यांनी चाळीस ते पंचेचाळीस उद्योगांची स्थापना केली होती आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी हजारो लोकांना काम देखील देण्याचा प्रयत्न केला होता. तर या ज्या या कुटे ग्रुपची स्था स्थापना ज्यांनी केली ते सुरेश कुटे आणि अर्चना कुटे यांनी या कुटे ग्रुपसोबत ज्ञानराधा मल्टीस्टेट देखील स्थापन केली होती आणि या ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये जवळपास सा साडेचार हजार कोटी रुपयांच्या ठेवीदारांच्या ठेवी होत्या. पण दोन हजार अठरा एकोणीसमध्ये एक घटना घडली की तत्कालीन माढाचे जे खासदार होते रणजित नाईक Ranjeetsinha Naik-Nimbalkar यांचा आणि या कुटे ग्रुपचे जे संचालक आहेत सुरेश कुटे आणि अर्चना कुटे यांचा संपर्क झाला आणि यावेळेस रं जे Ranjeetsinha Naik-Nimbalkar आहेत की ते स्वराज डेअरी आहे फलटणमधली आणि तिसगावमधली, तर त्या संदर्भात रणजित नाईक निंबाळकर यांनी या कुटे ग्रुप्सला एक विनंती केली की आमची जी स्वराज डेअरीचे जे दोन प्लांट आहेत किंवा हे जे दोन युनिट आहेत हे दोन युनिट सध्या आमचे तोट्यात चालले आहेत आणि या दोन्ही युनिट तुम्ही खरेदी करा आणि ते तुम्ही चालवा. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये हा व्यवहार करण्यात आला की या कुटे ग्रुप्सनं जो रणजित नाईक निंबाळकर आहेत, Ranjeetsinha Naik-Nimbalkar आहेत यांचे जी स्वराज डेअरी आहे, एक फलटणमधला युनिट आणि दुसरं तिसगावमधलं, या दोन्ही युनिट जवळपास एक हजार कोटींमध्ये खरेदी केलं. तर हे खरेदी केल्याच्या नंतर स्वराज ग्रुप स्वराज ग्रुपचं जे डेअरी होती त्याचं नाव कुटे ग्रुप झालं आणि त्याच्यानंतर जे सगळी काही जे ते व्यवहार आहे किंवा जे तिथलं नियोजन आहे कुटे ग्रुप सांभाळायला लागलं. पण याच वेळेस ज्या स्वराज डेअरीच्या देणेदारांची जी देणी बाकी होती तर ती देणी मागण्यासाठी तिथले लोक आहेत ते Ranjeetsinha Naik-Nimbalkar यांच्या घरी जाऊ लागले आणि ते त्यांचे पैसे मागू लागले. आणि याच वेळेस त्या खासदारांनी की आता तो का डेअरीचा प्लांट माझ्याकडे नाही आणि तो प्लांट कुटे ग्रुप्सने विकत घेतलाय, तुम्ही त्या कुटे ग्रुप्सला तिथल्या त्या प्लांटवर जा, तिथल्या लोकांशी तिथल्या कर्मचाऱ्यांशी तुमचे पैसे मागा आणि ते तुम्हाला ते पैसे देतील, अशा प्रकारचे त्यांनी त्या ठेवीदारांना किंवा त्या ज्यांची देणी बाकी होती त्यांना सांगितलं. याच वेळेस त्या देणीदारांना जे देणेदार होते ते त्यांनी ते देणी मागण्यासाठी त्या कुटे ग्रुप्सकडे जायला लागले आणि त्या कुटे ग्रुप्सचे जे तिथले जे कर्मचारी आहेत ते त्यांच्याशी ते मागू लागले की आमचे पैसे तुमच्याकडे बाकी आहेत आणि ते पैसे वापस द्या. जी स्वराज डेअरीचं चारशे ते साडेचारशे हजार लिटर दूध संकलन होतं, पण हे जे कुटे ग्रुप्स यांनी जे त्यांच्याकडे हा हे डेअरीचा जो व्यवसाय आहे, जे प्लांट आहे ते घेतल्याच्या नंतर जवळपास ते संकलन साडेचार ते पाच लाख लिटरपर्यंत पोहोचलं. याच वेळेस त्यांनी गुड मॉर्निंग नावा गुड मॉर्निंग एक ब्रँड नेम देऊन एक कंपनी स्थापन केली आणि त्याच्यातून दूध, दही, पनीर असतील किंवा जे दुधापासून बनवणारे पदार्थ आहेत तर ते त्याची कंपनी स्थापन करून ते विकायला सुरू केले होते कुटे ग्रुप्सनं. आणि त्याच्यानंतर ह्या Ranjeetsinha Naik-Nimbalkar यांचा त्यांच्यावर डोळा गेला की एक आपला आपल्या आपल्या भागातली आपल्या स्वतःच्या मालकीची असलेला हा प्लॅन्ट हा कुटे ग्रुप्स एवढा कसा व्यवस्थित चालवतोय, म्हणून त्यांनी तुम्हाला जे मगा सांगितलं की ज्या देणीदारांची देणी बाकी होते त्यांना पुन्हा त्यांनी फूस लावली की तुम्ही त्यांच्याकडे मागू जा आणि त्यांच्याकडून ती पैसे मागून घ्या. आणि त्या संदर्भात त्यांनी स्वतः देखील त्यांना पाठबळ दिलं. या संदर्भात पुढं काही त्या कुटे ग्रुप्सला धमक्या देण्यात आल्या, त्यांच्यावर केसेस करण्यात आल्या आणि या सगळ्या प्रकरणामध्ये तिथल्या त्या खासदारांचा जे Ranjeetsinha Naik-Nimbalkar यांचा संबंध होता. एकंदरीत या सगळ्या गोष्टी पाहता असं लक्षात येतं की फलटणमध्ये Ranjeetsinha Naik-Nimbalkar यांनी कुटे ग्रुप्सला बोलवलं, त्यांनी तिथला त्यांचा प्लांट विकत घ्यायला लावला आणि त्यानंतर तिथल्या ठेवीदारांच्या त्यांची जी देणीदार होते तर त्या देणीदारांना समोर करून त्यांना धमकावण्यात आलं, केसेस टाकण्यात आल्या आणि परत तो प्लांट स्वतः विकत घेण्यासाठी त्यांच्यावर दबाव देण्या दबाव टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम कुटे ग्रुपचा त्यांची जी ज्ञानराधा मल्टीस्टेट बँक आहे त्याच्यावर परिणाम झाला. आणि त्यानंतर ज्ञानराधाच्या ज्या देणीदारांच्या ठेवी बाकी ठेवीदारांच्या ज्या देणी बाकी होत्या तर त्या कुठेतरी देण्यासाठी त्यांना देखील या सगळ्या गोष्टींचा गोष्टींमुळे अडचण निर्माण झाली. याचमुळे ज्ञानराधा मल्टीस्टेट बुडीत निघाली असेल किंवा कुटे ग्रुप संपला असेल, यासाठी कुठेतरी या Ranjeetsinha Naik-Nimbalkar यांच्या या त्या फलटणमधील प्रकरणाचा संबंध असल्याचं दिसून येतं. याविषयी तुम्हाला काय वाटतं की Ranjeetsinha Naik-Nimbalkar यांनी ही गोष्ट ठरवून केली होती का? कुटे ग्रुप त्यांनी स्वतः ला बोलवून त्यांना संपवण्यासाठी काही हे जे त्यांचं षडयंत्र होतं का? काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. याशिवाय फलटण प्रकरणात ज्या दिवसेंदिवस अपडेट बाहेर येत आहेत आणि Ranjeetsinha Naik-Nimbalkar यांचे हात त्याच्यामध्ये असलेले उघड होतं आहे, याविषयी देखील तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.